नमस्कार, मी हेमंत शेंडे. India Dastak News TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
गेल्या काही महिन्यात सातत्याने पडत असलेल्या पावसाचा फटका पतंगाच्या निर्मितीला बसलाय. पतंगासाठी लागणाऱ्या बांबूच्या काठ्या भिजल्याने त्यांची उपलब्धता घटली आहे. परिणामी त्यांच्या दरात वाढ झाल्याने यावर्षी पतंग देखील 2 ते 5 रुपयांनी महागल्यात. पतंगासाठी बांबूंच्या काठ्या बाहेरून मागवावे लागत आहे. त्यामुळे पतंगासाठी काठ्या मिळणं किंवा कच्चे साहित्य मिळणं कठीण झालं असल्यानं परिणामी पतंगाच्या दरात वाढ झाली आहे. त्यामुळे यावर्षी पतंगाचे दर 2 ते 5 रुपये वाढल्याचं कारागिरांनी सांगितलंय.
मी बघा, माझे तीन मुलं आहेत. त्यांच्यासाठी मी एक 10 रुपयापासून तर 30-25 रुपयापर्यंत पतंग घ्यायला आलो होतो आणि इथं पतंग चांगले मिळतात आणि दरवर्षी मी इथं येत असतो पतंग घेण्यासाठी. दर तर ह्या वर्षी बघा 2 या 3 रुपयांनी थोडे महागच आहेत. पतंग मी आता घेतले बघा, 100 रुपयाचे पतंग घेतले आणि धागा घेतला मुलांसाठी. नायलॉन मांजा नाही मिळत. नायलॉन मांजा तर मी दोन तीन दुकान फिरलो, पण सध्या तर नाही मिळतच नाही. अनिल दाभाडे.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या India Dastak News टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.